कमांड आहे. दुसरं म्हणजे की कसं, समोर किती मोठं ऑडियन्स असलं, काही जरी असलं तरी माझं स्टेज डेअरिंग आणि वैयक्तिक मी अ, कोणासोबत सुद्धा कम्युनिकेट होऊ शकतो. बऱ्याच अ, मी ज्यावेळेस नाही का अ, आता एक बघायला जर गेलं ना, तर माझा एक इंटरेस्ट असा आहे की मला नॉवेल वगैरे, कादंबरी वाचायला वगैरे हे खूप जास्त आवडतं. माझं हां, सांगतो सर.
एखादी आवडलेली कादंबरी सांगा.
एक माझं स्वतः वैयक्तिक माझ्या घरी नाही का दीड ते दोन हजाराची माझी स्वतःची वैयक्तिक लायब्ररी आहे, जी मी जमा केलेली आहे.
बरं, बरं.
पुस्तकं जमा केलेली आहेत आणि त्यातल्या त्यात म्हणजे इंग्लिश लिटरेचरमध्ये मला खूप जास्त इंटरेस्ट आहे. तर सांगायला गेलं ना तर जॉर्ज बर्नार्ड शॉ हे आयरिश ऑथर आहे, तुम्ही ऐकलं असेल इंग्लिशचे. त्यांची नाही का एक सीझर्स आणि क्लिओपात्रा म्हणून नाही का एक एक नॉवेल आहे, तुम्ही वाचा, खूप इंटरेस्टिंग आहे. मी बऱ्याच वेळेस वाचलेली आहे आणि असे भरपूर नॉवेल्स आहेत. आता सध्या चालू कंडिशनमध्ये ज्यावेळेस मी टीचिंग वगैरे करून जातो, त्यावेळेस माझ्या बॅगमध्ये सुद्धा एक दोन नॉवेल्स असतात. तिथे पण ज- जसा वेळ मिळेल तसं मी वाचत असतो. आणि रूमला सुद्धा बरेच अ, मी झोपतो त्या बेडच्या बाजूला पुन्हा पुस्तकच पुस्तकं, माझ्या रिडिंगमध्ये सुद्धा पुस्तकच पुस्तकं असतात. आणि जिथे मी लायब्ररीमध्ये अभ्यास करतो तिथे सुद्धा नाही का एक अवांतर वाचनासाठी ऑदर्स नॉवेल्स वगैरे ठेवलेले असतात, ते मी वाचत असतो. म्हणजे कसं की एक पर्टिक्युलर फील्डमध्ये ज्यावेळेस आपण कुठं एखादा अभ्यास वगैरे करत असतो ना, तर सतत सतत त्या गोष्टीचं ज्यावेळेस हॅमरिंग होतं ना आपल्या डोक्यावरती, त्यावेळेस नाही का आपल्याला थोडंसं बोर व्हायला लागत असतं.
हं.
त्यामुळे अवांतर वाचन करणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. त्यामुळे तुम्ही काय करा की असं नाही की तुम्ही काही वाचा, एक अ, चांगले चांगले खूप सारे नॉवेल्स अवेलेबल असतात ज्याच्यामधून नाही का शिकायला. आत्ता नाही का सध्यामध्ये नाही का एक ते लेखक काय त्यांचं नाव सुरेश धुस का काहीतरी, त्यांची नाही का एक अ, अस्तांत प्रारंभ नावाची प्रारंभ
हो. असते.
हस्तांतर पाठवून दे.
ती जी नॉवेल ती खूप चर्चेमध्ये आहे बघा. म्हणजे आता बघा कसं आहे, मी सोशल मीडियावर खूप इनॅक्टिव्ह आहे. माझा कुठलाही फेसबुक, इंस्टाग्राम वगैरे अकाउंट नाही, तरी सुद्धा मी वैयक्तिक माझ्या खाजगी लाईफमध्ये, माझ्या वैयक्तिक लाईफमध्ये मी खूप ॲक्टिव्ह आहे. काय वाचायचं, काय डिसाईड, काय नाही, काय नाही. म्हणजे मी तुम्हाला सोशल मीडियाचं का सांगितलं की सोशल मीडियावरनं कळत असतं आपल्याला की सध्या चर्चेमध्ये काय आहे.
हं.
मॅक्झिमम लेवलला आपण जे डिजिटल अल्गोरिदम असतं ना, ते डिजिटल अल्गोरिदम आपण कशा प्रकारचे रील्स वगैरे स्क्रॉल करतो, बघतो, त्याच्यावरून कळतं की सध्या ट्रेंडिंगमध्ये काय चालू आहे.
येस.
ट्रेंडिंगमध्ये जर बघायला गेलं ना, तर ती जी कादंबरी मी आता म्हटलं, ती कादंबरी सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे. ओके, तर मी मित्राच्या मोबाईलमध्ये बघत असताना ती कादंबरी मला कळाली की काय आहे. वाचलेली आहे मी ऑलरेडी, पण मला कळालं की ट्रेंडिंगमध्ये आहे. मग आपण सध्या जग जे फॉलो करतोय, जे ट्रेंडिंगमध्ये आहे म्हणून आपण ते वाचायला पाहिजे का? तर तसं नाही. तुम्ही ट्रेंडिंगमध्ये आणा ना एखादी गोष्ट. जगाने कुठली तरी गोष्ट ट्रेंडिंगमध्ये आणली, मग जगाने ते केलंय, त्याच्यानंतर आपल्याला ती कळतंय की अरे ही गोष्ट नाही का पर्टिक्युलर एखादी गोष्ट ट्रेंडिंगमध्ये आहे. तसं नसायला पाहिजे. जग काय करतं याच्याकडे लक्ष देऊ नका. तुम्ही तुमचं वैयक्तिक आणा ना एखाद्या ट्रेंडिंगमध्ये, तुम्ही पण तर काही करू शकता. ओके. दुसरं म्हणजे की मला नाही का सगळ्यात मॅक्झिमम लेवलला आवड आहे रिसर्चची. एक अझोला म्हणून बॉटनीचं ज्यांचं वनस्पतीशास्त्र झालेलं आहे ना, माझं तर प्राणीशास्त्र आहे आणि वनस्पतीशास्त्रामध्ये अझोला वनस्पती आहे जी की नाही का त्यामधून नाही का एक हेपीट बनवलं जातं. बरोबर. माझं बी एस सीला बॉटनीसुद्धा होतं, त्याच्यामुळे मला त्याचंसुद्धा नॉलेज आहे. ते हेपीट जे बनवलं जातं ते नाही का खायला देतात जनावरांना. ओके, खास करून bovine animals, such type of bovine bovine animals. Bovine म्हणजे कोणते? दुधाळ प्राणी, जास्त दूध देतात, त्यांना ते खाऊ घातलं जातं. त्याच्यामध्ये मी तामिळनाडूमध्ये सहा महिने राहिलेलो आहे रिसर्चमध्ये, अझोलाच्या वेळेस सुद्धा. तामिळनाडू चेन्नईला त्या रिसर्च सेंटरला तिथे अझोलावरती मी बरंच रिसर्च केलेलं आहे.
झुलॉजीमध्ये जर बघितलं तर सर्व प्रकारच्या प्राण्यांची माहिती वगैरे, कोबरा, किंग कोबरा हे ते सगळे प्राणी मला ओळखता येतात. दुरूनच मी साप ओळखतो, वेनमस आहे का पॉयझनस आहे का नॉन पॉयझनस आहे, कसं आहे. सापांना पकडलेले आहे, त्यांचं वेनम काढलेले आहेत. एवढंच नाही तर तुम्हाला विश्वास बसणार नाही, स्वतःच्या रक्तावर मी सापाचं किंग कोबराचं वेनम सुद्धा मी ब्लड किती याच्यामध्ये क्लॉट करतं ते सुद्धा मी चेक केलेलं. स्वतःचं ब्लड काढून एका टेस्ट ट्यूबमध्ये घेऊन ते वेनम काढलेलं असतं, वेनम त्याच्यामध्ये टाकून नका बघायचं की जो सापाचा जो वेनम असतो किती लवकर ब्लड क्लॉट करतो आणि मृत्यू कशामुळे होतो, ते सुद्धा मी केलेलं आहे.
हं. अच्छा.
सध्या सुद्धा माझा पुढे प्रयत्न चालू आहेत, पण आता सध्या पुढे बऱ्याच मेन्स वगैरे आहेत, राज्यसेवेच्या वगैरे, एम पी एस सीचे पेपर सुद्धा मी कंटिन्यू देतोय.
हं.
माझा सध्यामध्ये फोकस गव्हर्नमेंटकडे चालू आहे. दादा वहिनी सुद्धा प्रोफेसर असल्या कारणाने, आणि मी हिंगोलीचा आहे आणि हिंगोलीमध्ये आमचे स्वतःचे दोन नीट सी ई टीचे क्लासेस आहेत, दोन ब्रांच.
हां, हां. अरे वाह!
एक ब्रांच वहिनी सांभाळते, एक ब्रांच दुसरे प्रोफेसर वगैरे हायर केलेले आहेत, ते लोक सांभाळत असतात.
हं. हं.
आणि दादा हे, दादांचं सुद्धा पी एच डी झालेलं, दादा सुद्धा असिस्टंट प्रोफेसर आहेत, वहिनी सुद्धा असिस्टंट प्रोफेसर आहेत.
हं. हं. ते कुठल्या कॉलेजला?
दादा श्री शिवाजी महाविद्यालय हिंगोलीला आहेत आणि वहिनी कोसणेवार महाविद्यालय कला व महा विज्ञान महाविद्यालय सेनगावला.
हं. हं.
माझा सेनगाव तालुका आहे हिंगोलीमध्ये, तिथे माझ्या वहिनी जॉईन आहेत. मी सुद्धा बऱ्याच क्लासेस वगैरेवर शिकवलं, पण त्यांनी मला बऱ्याच वेळा थोडंसं एक असतं ना, त्यांनी मला विरोध पण केला की तू थोडंसं एम पी एस सी वगैरेकडे लक्ष दे, कारण त्याच्यामध्ये चांगली कमांड आहे, बऱ्याच नाही का मेन्स वगैरे दिलेले आहेत, एक्सपिरियन्स सुद्धा आहे त्याच्यामुळे.
हं. हं.
तर आजचं मला म्हणजे की आता जे मित्र नंदकुमार सर, ते सर नाही का त्यांनी मला सांगितलं की अरे चल तू ये, असं असं.
हं.
म्हणजे कसं असं नाही की माझं ॲडमिशन नाही म्हणजे मला यायला इथं नाही, असं काही नसतं. सर्व महाविद्यालय हे ऑफिसेस वगैरे आपण बघतो, कॉन्स्टिट्युशनल राईट्स आपल्या सर्व विना सर्वांसाठी खुले असतात. मी ते यासाठी आलो की मला सुद्धा पुढे बी एड करायचं आहे, मला सुद्धा या क्षेत्रात उतरायचं आहे. आता असं नाही आहे की समजा मी जर एखाद्या गव्हर्नमेंटला जर गेलो तरी माझं परिपूर्ण स्वप्न आहे का मी मोफत टीचिंगमध्ये जाईल, मी बऱ्याच मुलांना शिकवणार आहे.
हं.
आज सुद्धा मी एम पी एस सीच्या वेळेस मला जसा जसा वेळ मिळतो ना तसा मी एम पी एस सीचा अभ्यास करतो. तर जे फ्रेशर मुलं येतात ना की खरंच म्हणजे ते क्लासेस लावलेले असतात त्यांनी पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपये भरून त्यांनी क्लासेस लावले असतात, तरी सुद्धा ते नॉलेज गेन करू शकत नाही आहेत.
हं.
कारण की माहिती आहे का, हजार विद्यार्थ्यांचा एक ग्रुप, एक क्लास असतो, त्याच्यामध्ये ते टीचर नाही का प्रोजेक्टरवरती शिकवत आहे, तर स्टार्टिंग समोरच्या फ्रंट बेंचवरचे जे स्टुडंट असतात त्यांना सगळं ते गेन होत असतं, पण त्या टीचरचं लक्ष अंतिमतः शेवटच्या बेंचवरच्या विद्यार्थ्यावर असेलच असं काही नसतं.
हं.
त्या विद्यार्थ्याला भरपूर प्रॉब्लेम प्रॉब्लेम्स येत असतात आणि.